या साहेब.
काय झालंय, कुठं पडला?
डबरा चुकवताना पडलो.
बघा, म्हणून या महापालिकेत मी वेळोवेळी ओरडत होतो, बोंबलत होतो, गरीबा माणसाच्या लक्ष द्या. आता हा गरीब माणूस मांडव घालणारा, ह्याच्या जीवावर घरदार चालते, बायका पोरं आहेत. आज या माणसानं महिनाभर काय करायचं? हा, हेच मंत्र्या संत्र्याशी म्हणते, तुम्ही जरा चालत फिरा, टू व्हीलर फिरा. पंतप्रधान, राष्ट्रपती यांना पदं आपण देतो कशासाठी? विकास कामं करायसाठी, रुबाब मारायसाठी नाही. जनतेला जर मिळत नसेल तर काय उपयोग आहे? आणि हे आल्यावर तेवढे रस्ते होतात. मी वेळेवर ओरडत असतोय आणि मी वाकडा. आज ही परिस्थिती, आज या गरिबाला कोण आहे सांगा? आता उपोषणला अधिकारी लोक फोन पण उचलत नाही, एवढी वाईट परिस्थिती आहे, एवढे डबरं. आता मला एक सांगा, फॉरेन कंट्री मी कधी गेलो नाही, जाणार नाही, कारण माझा देश मला फार अभिमानाचा आहे. हा गेला आहे. तुम्ही रस्ते तिथले बघताय, तिथं कायम बर्फ पाऊस पडतोय तरी तिथला, आणि इथं सांगतात पावसामुळे डबरं पडलं, तिथं का पडत नाही डबरं सांगा? याचं कारण तिथं पण पाऊस पडतोय ना, निसर्ग हा सगळीकडे जगात सगळीकडे आहे ना पाऊस. मग तिथले रस्ते क्वालिटी आहेत, इथले काय क्वालिटी नाहीत. आणि सगळ्यात वाईट म्हणजे आज या गरीबाला ह्याच्या हातावर चौघा जणांचं हे आहे, तो मांडव घालतो, मांडवाचा तुमचा धंदा यांचा.
मांडव
आज काय करायचं हिने सांगा? आणि ह्यात आमदार खासदारांनी पण लक्ष घातलं पाहिजे. हा, नुसतं ना महापालिकाला दोषी देऊन ठरवा, नगरसेवकांनी दोषी देऊन ठरवा नाही, सगळे जबाबदार आहेत त्यात. वास्तविक तुम्ही ह्याचा गुन्हा दाखल करा या सगळ्यांच्यावर, त्याच्या विषयाने. हे आल्यावर कसं रस्ते होत्यात, पैसा आपला, म्हणून नेते मंडळी आल्या, पण तर राष्ट्रपती हे मुख्यमंत्री आल्यावर तेवढं पाठपाठ होते.
रस्ता करायचं लगेच.
आणि आत्ता का गरिबांच्यासाठी का होत नाही म्हणून चिडी त्या. हा, शिवाजी महाराजांनी स्वराज्य कशासाठी स्थापना जनतेसाठी केले, स्वतःसाठी केलं नव्हतं कोणी काही. आणि चालले हे चुकीचं चालले म्हणून मी बोलतोय. आज आजचाच नाही याचा निर्णय झाला तर पुढच्या वेळा उग्र आंदोलन करण्यात येईल. स्वतः मी Vijay Sardar Salokhe यांच्या पाठीशी आणि ह्याच्यासाठी गरिबासाठी Vijay Sardar कधीही आधार आहे, कधीही तुम्ही बोलवा, मी येतो. आता हे बघतो, महापालिकेत जाऊन सिटीला भेटतो आणि तुमचं काय असेल तो खुलासा करायला लावतो, नाहीतर ह्याला जबाबदार तुम्ही करा, फौजदारी करा त्यांच्यावर. कायदा सर्वांना सारखा आहे. बाबाचं ना
रीतसर कळवून देखील कोणी इथं अधिकारी आलेला नाही.
बघा बघा, आता मी जातो आणि विचारतो. एक घेंड्याच्या कात्री झाल्या गरिबाला.
झेंड्याच्या कात्री.
ह्योच मोठा पा- म- नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे मोठे पडले असते तर शंभर गाड्या हो हॅलो नो हा हो जी येस बाबा काय त्याचं नाचत आले असती.
वा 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 वा, सगळे नाचत आले असते सगळे.
अहो जनतेसाठी आहे तर कशा ह्यो मला चिडी त्या. आणि मी कधीही Vijay Sardar गरिबासाठी आहे.
साहेब आहे साहेब.
त्याचं बसा तुम्ही, मी आलो वर जाऊन येतो.